हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर बदनाम पोरं आता माझ्यासोबत आहेत. खरं तर ती खूप फेमस आहेत, पण ती बदनाम झाली आहेत या गाण्यासाठी. कोणामुळे बदनाम झालेत आणि का बदनाम झालायत? काय तुझ्याकडेच त्याने बोट दिला निखिलने.
नाही, मी तिघांचा.
मग तूच बोललीस की आम्ही बदनाम झालो त्या गाण्यामुळेच.
हा,
एक कारण की जे गाणं आता आज आलंय ते तुम्ही प्लीज बघा यूट्यूबवरती आणि तुम्हालाही कळेल की आम्ही का बदनाम झालोय त्या गाण्यामुळे. आणि ते गाणं बघण्यासोबत तुम्ही ना आमची एक वेबसिरीज आहे पौर्णिमेचे फेरा, ती पण बघा, कारण की त्यात एक तुम्हाला हुक पॉईंट मिळेल की एंडला असं का आहे ते मी डिस्क्लोज करत नाही. त्यासाठी तुम्हाला ती फेरा, पौर्णिमेचा फेरा, शुभम फिल्म प्रोडक्शन आहे, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आहे, ती बघा, हे गाणं बघा. आणि एक नवीन सिरीज पण येते आमची, सीझन टू येतोय पौर्णिमेचा फेरा. सो त्यात तुम्हाला सगळं, हां, आणि त्यात त्या शेवट चुकवू नका, त्यामुळे त्यात तुम्हाला सगळं कळेल आणि त्यातून कळेल की आम्ही का बदनाम आहोत, ते तुम्हाला त्यातून सगळ्यातून कळेल.
त्यासाठी शेवट चुकू नका. गाण्याचा शेवट चुकू नका.
बदनाम दादा सांगेल काय ते. म्हणजे सगळा एक्सपिरियन्स त्याने बघितलाय, त्यामुळे आम्ही सांगण्यापेक्षा तो मागे होता कॅमेऱ्याच्या, तर तो जास्त सांगू शकतो की काय झालंय ते गाण्यात.
सगळ्यात जास्त बदनाम किंवा बदमाश कोण आहे खरं तर?
एक्सपेक्ट केलेलं मी की निखिल असेल, कारण की त्याचं मी अगोदरचं पण काम बघितलं आहे, पण सेटवर मला जास्त हा वाटला <laughs> मंदार मंदार आहे ॲक्च्युली.
हा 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 हे माझ्यासाठी शॉकिंग होतं, मला वाटलं इकडे ये.
नाही नाही मंदार, कारण एकतर एक्सपेक्ट करत होतो की जेव्हा मी कोरिओग्राफी पण जेव्हा सेट करत होतो तेव्हा हा निखिल हे स्टेप मस्त करणार आहे, हे करणार आहे, पण आमच्यासाठी एक्सपेक्टेड बॉम्ब हा होता मंदार. जे का मंदारने परफॉर्म, जे डान्स जो होता ना तो कमाल केला. त्याच्यानंतर सिद्धू, म्हणजे आम्ही एक्सपेक्ट करत होतो की निखिल यार वाजून जाणार आहे काहीतरी, पण ह्या दोघांनी जे काय सिद्धूचे एक्सप्रेशन आणि ते सगळं, तिघां बदनाम आहेत, पण हे एक दोन तीन असं वाटलं मला. हे हे होते
बाकी पण एक्सपिरियन्स गाण्याचा.
कशावर? हां, गाणं एकतर मी ह्या अगोदर सगळे रोमॅन्टिक सॉन्ग केले होते, व्हिडिओ पॅलेससाठी सगळे रोमॅन्टिक सॉंग्स करत जात होतो आणि किती अठ्ठावीस अठ्ठावीस सॉन्ग झाले.
हा सांगा.
आणि त्यानंतर शुभम प्रोडक्शनमधून मला फोन आला की एक गाणं करायचं आहे. तर मला वाटलं होतं की एक रोमॅन्टिक सॉन्गच असणार आहे. तर मी ऐकलं आणि त्या गाण्यामधले शब्द ऐकले, पोरं बदनाम, आणि सरांनी सांगितलं की यार असं एक व्हिज्युअल कर की ह्या गाण्यावर तुला काय व्हिज्युअल्स दिसत आहेत. तर मी एक प्रेझेंटेशन करून ठेवलं होतं की हां असं असं काहीतरी मैत्रीवर आपण मोंटाजेस करूयात. आणि सेकंड मीटिंगला सरांनी अजून एक बॉम्ब टाकला की एक पौर्णिमेचा फेरा म्हणून एक वेबसिरीज आहे, त्यातले तीन कॅरेक्टर्स आहेत ते तुला ह्या गाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि तिथे माझं व्हिज्युअलायझेशन पूर्ण चेंज झालं की यार मी जे व्हिज्युअल करतोय त्याच्यात आता हॉरर एलिमेंट टाकायचे आहेत आणि ऑलरेडी हे तीन कॅरेक्टर्स फेमस होते, सगळ्यांवर इम्पॅक्ट त्या तीन कॅरेक्टर्सचा झाला होता. तर ह्या कॅरेक्टर्सला न छेडता ते गाणं पण त्या पद्धतीने पोचलं पाहिजे, हे एक जबाबदारी आमच्यावर होती. सो एक्सपिरियन्स खूप चांगला होता, कारण की तीन परफॉर्मर्स एवढे चांगले होते की आमचा तो फिफ्टी पर्सेंट एक प्रेशर होता तो कमी झाला ह्या तिघांमुळे. आणि स्वप्नस्वरूप टीम जी माझी आहे त्यांनी पण खूप मेहनत केली. जसं ह्यांनी सांगितलं की फक्त दहा तासात हे गाणं शूट झालं, सो दहा तासात ते सगळं प्रोडक्शन डिझाईन जे तुम्ही गाण्यामध्ये बघताय, तो धाबा क्रिएट करणं ते तिथे नव्हतं. ते आम्ही ते दोन तासामध्ये क्रिएट करून आठ तास आम्ही शूट केलं. सो ही सगळी धावपळ आता ते स्क्रीनवर बघताना वाटतं की यार ते चीज झालं. सो आता लोकांचा जो रिस्पॉन्स येईल त्याच्याने कळेल की आम्ही खरंच चांगलं काहीतरी केलं आहे का.
बरं, बदनामवरून मला विचारायला आवडेल की कोणत्या एखाद्या गोष्टीसाठी जर तुम्हाला बदनाम व्हायचं असेल, असंच अफवा वगैरे किंवा पसरवायची इच्छा असेल स्वतःबद्दलची, तर काय असेल? सिद्धेश, तुझ्यापासून.
नक्कीच चांगल्या कामासाठी म्हणेन मी बदनाम व्हायला आवडेल, कारण की प्रत्येक ॲज अ कलाकार म्हणून प्रत्येकाला वाटतं की चांगली चांगली आणि वेगवेगळी कामं आपल्या वाटेला यावीत. आणि आजतागायत मी फिल्म सिरीज वगैरे किंवा मूवीज वगैरे के आणि सिरियल वगैरे केल्यात, पण गाणं कधीच शूट नव्हतं केलेलं मी. सो हे गाणं माझ्या वाटेला आलं आणि मला वाटतं की ह्या गाण्याच्या माध्यमाने मी जर बदनाम होत असेन तर मला नक्कीच आवडेल. <laughs>
निखिल?
असं कोणाला आवडत नाही बदनाम व्हायला खरं तर. मला असं वाटतं की का बदनाम व्हायचं उगाच, चांगली कामं करावं, चांगलं काम करून पुढे जावं आणि सगळ्यांना घेऊन पुढे जावं, त्यामुळे कोणी बदनाम होऊ नये. गाण्यात झालं तर ठीक आहे, गाण्यात होऊ शकतो, पण खऱ्या आयुष्यात किंवा असं तू म्हणशील तर असं कोणी स्वतःहून नाही म्हणणार की मला बाबा बदनाम व्हायचं माझ्या आयुष्यात, असं कोणाला कोणाची इच्छा नसेल मला असं वाटतं. सो कोणी बदनाम होऊ नये, प्रत्येकानेच आपापलं प्रामाणिकपणे काम करावं आणि सगळ्यांना घेऊन पुढे जावं आणि मोठं व्हावं, एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही.
अ, मी बदनाम जर झालो यो बदनाम जर झालोच तर मी अ, तशा अर्थी बदनाम होईन मित्रांसाठी आणि घरच्यांसाठी. काय काय जीव लावतो यार, काय मैत्री आहे यार याची, काय बॉन्डिंग आहे यार, कधी पण याला फोन करा येतो, ह्याच्यासाठी बदनाम होईन. मग बरेच लोक बोलतात पण इतकं पण कुणाला जवळ नाही करायचं, इतकं पण कोणावर विश्वास नाही ठेवायचा, तर माझं तसं नाही, ठेवायचा. पडलो ठेस लागल्याशिवाय कसा माणूस सुधारणार ना, त्यामुळे त्याच्यासाठी जर झालो तर बदनाम होईल.
येस, माझं पण सेम आन्सर आहे की मित्रांसाठी मी फुल बदनाम व्हायला रेडी आहे. आणि हे गाणं आलं तेव्हाच असं होतं की एक मनात खूप होतं की यार मैत्रीवर काहीतरी करायला पाहिजे, जे काय आपण एवढं एक्सपिरियन्स केलं एवढ्या वर्षभर, तर ते ह्या गाण्यातून आलं पाहिजे. सो मैत्रीसाठी बदनाम नेहमीच.
लास्टला या गाण्याचे हॉरर ट्विस्ट आहे आणि मांडवकर, जसा तू कोकणातून आहेस तर असं काही मित्रांना सांगणं होतं का की या ठिकाणी जाऊया किंवा असं जाऊया किंवा इथे भूतं बघायला मिळतील, असं कधी झालंय खऱ्या आयुष्यात एक्सपिरियन्स की
हो.
अं,
हॉरर ठिकाणी आपण काहीतरी ज- असं वाटतं ना आपल्याला की जाऊन बघूया आहे का खरं त्या ठिकाणी असं?
अ, नाही, म्हणजे मी पण रत्नागिरीचाच आहे, कोकणातला, पण कधी असं अनुभवलं नाही आहे.
हम्म.
गोष्टी ऐकल्या आहेत, पण मे बी ते भाबड्या कथा असतील वगैरे काही माहीत नाही.
आपल्या गाण्याच्या सेटवरच झालं होतं, ह्यांना माहिती नव्हतं, आम्ही ह्यांना सांगितलंच नाही.
अच्छा, म्हणजे हां हां.
अरे
तर गाण्याच्या सेटला एक तुम्ही बघितलं तो मोठा झोपाळा एक होता,
आईला.
हां हां हां.
तर तो एवढा व- हा वजन आहे ना, तो झोपाळा वजन होता खूप, पण तो एक गा ह्यांचं रिहर्सल झाली आणि हे चेंज करायला गेले होते आणि आम्ही तिथे उभे होतो आणि तिथे हवा पण नव्हती आणि तो हळूहळू तो झोपाळा हालायला लागलेला. बोललो तेव्हाच आम्ही बोललो की पटकन आपण पॅकअप करूयात <laughs> आणि निघूयात.
ही प्रोडक्शनवाली असणार, कारण की आपला सीन आहे.
आणि हे ह्यांना सांगितलं नाही कारण की शूट झालं नव्हतं तोपर्यंत. सो हा आमच्यापर्यंतच आम्ही ठेवलेला किस्सा आहे.
म्हणजे सिरीज मध्ये पण हा सीन आहे.
हा, सिरीज मध्ये ओपनिंगला सीन
हा
सीन ओपनिंग सीन आहे
आहे,
सिरीजमध्ये सेम
आमचा.
हो हो हो
सीन आहे तो, आणि तो रिअल आम्ही बघितला, सगळ्या डिरेक्शन टीम सगळ्यांनी बघितला, ह्यांनी मिस केला.
असा हळत हलत असतो तो. नाही आम्ही,
मिस केला ना, मिस झालाच तो बरा.
परत जाल, पुन्हा जाल आता हे कळल्यावरती?
हो मला काय प्रॉब्लेम, मी जाऊ शकतो, मी नाही घाबरत.
भूता मला घाबरतायत.
बने नाही घाबरत जेन्युनली. बने खूप आमच्या जरासा धीट आहे, म्हणजे आम्ही जरा हा सिरियसली, कारण आम्ही पण आता ह्याला नरवणला गेलो नाही सिरीज शूट करायला, तर बऱ्याच ठिकाणी एकतर बने चप्पलच नाही घालायचं.
खरंच म्हणे
त्याचं एक वेगळं आहे की गावी आलो तर चप्पल नाही घालायची, मग असंच अनवाणी पायाने फिरायचं. रात्र झाली की आपलं जरा असतं ना की भूताचं नाही की बाबा काय प्राणी आला का काय, हे हे चल तिकडे कुठं चल, गावी गेल्यावर आपली एक भाषा बदलते ना, आपण गावचं होऊन जातो.
किडे, हा प्राणी
चल तिकडे चल, फांसाखाली चल, अरे नको भावा तू बस ना इकडे, आपण कशासाठी आलोय.
नाही नाही भीती वाटत, खरंच नाही
बने ना आमचं.
एवढं
वाटत. हा,
सचिन दादा एक फक्त मला किस्सा सांगायचा आहे. जेव्हा आम्ही गेलो सिरीजच्या <clears throat> शूटसाठी, तर आम्ही विचारत होतो की गाण्याचा डिरेक्टर कोण आहे, कारण आम्हाला माहीत, आमच्यासाठी व्यंकटेशच होता कोरिओग्राफर. आम्हाला वाटलं की व्यंकटेशच डिरेक्टर आहे, कारण हम लोग ने कभी किया नाही ना ऐसा गाणं बी ना. आम्ही गेलो ना, डिरेक्टर कोण आहे, डिरेक्टर कोण आहे, तर सचिन आंबट म्हणून आहे. तर आम्ही प्रवासात होतो, तर रेंज नव्हती, त्यामुळे आम्हाला सर्च नाही करता आला दादाला, दादा कसा दिसतो किंवा काय. तर गेलो तर आम्ही ना असं लांबून होतो आणि सगळी गँग उत उतरली दादाची. आम्ही विचारलो याच्यातला डिरेक्टर कोण असेल रे, नाही काय कळत आहे, जाऊ दे, कारण त्याच्यात नव्हता सचिन दादा. नंतर मग आला फुल एक कोणतरी असो ना की आम्ही एकतर कळकट मळकट, त्याच्यामध्ये समोर अरे देवा हा छावा आहे. आम्ही बोललो अरे हा छा हा छान तयार आणि फुल म्हणजे व्यव मला आठवतं ग्रीन कुठलं तरी जॅकेट घातलं, ग्रीन का असं काहीतरी, का वाईट ग्रीन आणि व्हाईट असं.
छान तयार होऊन.
म्हटलं हा डिरेक्टर आहे यार, हा कशाला डिरेक्टर आहे, तू ॲक्च्युली इकडे पाहिजे ना, आम्ही तिकडे पाहिजे मागे स्पॉट किंवा भाई लाईट पकड वगैरे असं काहीतरी. आणि फुल एकदम असं म्हणजे त्याकडे बघूनच आम्ही अरे किती पण द्या नवीन कपडे, आपलं
चुकतंय काय ते.
चुकलं वाटतंय काहीतरी.
तसंच आहे.
हे कापून मला दे
नाही सिरियसली आम्हाला वाटलेलं.
इतकं असं त्याने वर्णन केलं की एखादी मुलगी इतकी सुंदर समोर आली आणि असं त्याने ग्रीन कलरचा हे घातलंय.
एवढं एवढं तारीफ
खूप शांत होता आणि त्याने तो बघत होता आम्हाला की अच्छा हे कसं करताय, तालीम काय होतंय की नाही.
हो
तो शांत त्याचं करत होता. बाकी सेटचं जसं कामं म्हण- म्हणाला तो, ते सेट उभं करणं वगैरे ते त्याचं जसं चाललेलं असं. त्याने कधीच आम्हाला मध्ये थांबवलं नाही की अरे तुम्ही हे करता असं करताय. त्यांनी फ्रीली आम्हाला सोडलेलं. मे बी त्याच्यामुळे आम्ही एवढे चांगले डान्स पण करू शकलो.
चांगले.
ते लोक ठरवतील चांगलं केलं रे आपण, मेहनत केली आपण.
कमेंट मध्ये येईल आता, कमेंट्स मध्ये.
कमेंटमध्ये
डान्स पण तुमच्यातली बॉन्डिंग दिसून आलं, कारण ते इतकं छान वाटत होतं आणि बघायला सुद्धा मजा येत होती तुमच्यातला डान्स, तुमचा जो परफॉर्मन्स एकंदरीत गिव्ह अँड टेक जे होतं ते पण छान वाटलं. पण आता मला विचारायचं आहे की मैत्रीच्या निमित्ताने, अं, कारण तुमच्यामध्ये तुम्ही चांगले ओळखता एकमेकांना, तर आता एखादं जर गिफ्ट चोरायचं असेल, गिफ्ट नाही ॲक्च्युली, एखादी वस्तू चोरायची असेल एकमेकांकडून, पण ती अशी मटेरियलिस्टिक गोष्ट हा, तर ती काय चोराल?
ओके.
तर तू या दोघांकडून तिघांकडून काय चोरशील? तू बघ सांभाळतो.
आहे ना?
नाही, चोरणार नाही, किंबहुना मी असं म्हणेन की मागून घेईन की काही आवडलं तर निखिल मला हे तुझं आवडलंय किंवा कुठून घेतलेस काय, किंवा सजेस्ट कर किंवा तू दे मला चल, असं एक माहितीच असतं ना, आपण हक्काने म्हणतो की असं व्हॅलेंटाईन डे पण येतोय, मला तू आज व्हॅलेंटाईन म्हणून मला हे गिफ्ट दे बाबा, मला तुझं हे आवडलंय.
हा हा भाई हा मागून घे घे घे.
हा, किंवा सेम मंदार कसं ते चोरणार नाही ऑब्व्हियसली, कारण की माग आणि ते तेवढी काय म्हणतात त्याला, आमचं बॉन्डिंग पण तेवढं आहे, कारण हक्काने सांगू शकतो की मला हे पाहिजे ते पाहिजे, ते देतील पण. आणि असं आहे.
हा म्हणाल तसं हक्काने एखादी गोष्ट मी मागूच शकतो सिद्धूकडे, किंवा चोरणार का आमच्याकडे काय नाहीच आहे खरं तर. काय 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 चोरणार कोण आमच्याकडे आणि का कोण चोरेल आमच्याकडून, आणि आम्ही तर एकमेकांमध्ये नाहीच चोरू शकत.
कुठे काय?
त्यामुळे असं काही नाही, मी बिंदास बोलू शकतो सिद्धू मला तुझं डिओ आवडलं दे ना मला जरा, असं मी कुठली गोष्ट याकडनं बिंदास मागू शकतो, किंवा मी हक्काने बोलू शकतो की सिद्धू मला हे हवंय देशील का, किंवा देच, असं.
देत. हा,
हेच मला वाटतं ह्याचं उत्तरही तेच असेल.
हा नाही, या बाबतीत सेमच आहे, पण ते मटेरियल असं जर वेगळं म्हणायचं झालं ना तर सिद्धूकडून मी सिद्धूकडून मी कॉन्फिडन्स चोरेन. कारण सिद्धूची एक रा राहणीमान चांगलं आहे, खूप छान आहे. म्हणजे त्याचे जसे कपडे इस्त्री असतात तशी त्याची बॅग पण अशी कडक असते एकदम. म्हटलं इतकं क हा तयारीतच म्हणजे आम्ही रात्री झोपताना पण सिद्धू भांग बिंग पाडून झोपलेला असतो, सकाळी उठलो तरी व्यवस्थित.
तयारी राहतात. हा, त्याचं सगळं व्यवस्थित असतं.
आपण रात्री झोपलं रे उठल्यावर जरा चेहरा विच विचित्र विस्कटलेला पाहिजे ना, बसारा.
आपण आपण पसारा आयटम.
आणि बनेकडून मी त्याचा हजर जबाबीपणा चोरेन. आणि बनेकडून ना म्हणजे बऱ्याच लोकांना माहीत नाही, कारण बने आणि आमचं बॉन्डिंग कॉलेजपासून आहे. बने खूप चांगला क्रिएटर आणि खूप चांगला डिरेक्टर आहे, कारण बनेला खूप चांगल्या गोष्टी सुचतात आणि खूप वेगळ्या गोष्टी सुचतात. त्यामुळे उगाच इंटरव्ह्यूमध्ये आणि असं बोलायचं म्हणून कौतुक असं नाही, पण हे हास्य जत्रेत पण आमच्या बऱ्याच लोकांना माहिती आहे की मी आहे प्रथमेश रमेश पी पी आमचा, तर बनेकडून त्या गोष्टी मी चोरेन. आणि सचिन दाला अख्खाच चोरेन. <laughs> कपडे यायला
वर्णन केलंय छान, तिथेच कळलं मला.
मी तर जॅकेट चोरेन त्याच्याकडचे, त्याकडे कमाल कमाल जॅकेट आहेत.
जॅकेट जॅकेट सगळे जॅकेट. हा सचिन सचिन दाचे कपडे सगळे चोरेन.
मग दुपारी वेगळं जॅकेट होतं, रात्री वेगळं जॅकेट होतं, सकाळी वेगळं जॅकेट होतं.
हो हो वेगळं जॅकेट होतं.
बोला जॅकेटची वेगळी बॅग आहे वाटायची.
हो मला आवडतं. येस, हा निखिलला देईन मी हे जॅकेट. <laughs> मी तिघांकडून तर एकतर तारखा मागेन, कारण हे मी पहिल्यांदाच काम केलं त्यांच्यासोबत आणि जी काय धमाल, मी आता एवढी गाणी केली आहेत, हे पहिलं गाणं होतं की समोरून परफॉर्मन्स येत असतो ना तेव्हा आपण डिरेक्शन टीम या सगळी ती टीम असते ना ती पण क्रिएटिव्हली विचार करते की नाही अजून काहीतरी करूयात, ह्यांची जी एनर्जी लागते तर अजून काय त्या गाण्यामध्ये ओतूयात. सो ह्या तिघांकडून मी तारखा मागेन, <laughs> आपण काहीतरी नवीन लवकरच करूया. मला खूप इच्छा आहे ह्यांच्यासोबत करायची. Yes,
काय टेन्शन नाही.
अजून एक गाणं आहे.
हा पण पाठवाय कट करून. बरं, thank you so much तुम्हा चौघांनाही आणि खूप खूप शुभेच्छा या गाण्यासाठी. आणि रील्स होतील सुरू आणि तुम्हाला टॅगिंग तर होणारच आहे त्या रील्सबद्दल, प्रेक्षकांना वेगळं सांगायची गरज नाही, कारण गाणं इतकं छान वाजतंय आणि आय- आवाजही सिंगरचा इतका छान आहे, चैतन्याने हे गाणं गायलंय. Thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you so much, thank you.
yes, thank you.